जळगावच्या जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथील सुलेमान रहीम पठाण याचा 10 ते 15 जणांनी केलेल्या मारहाणीत मृत्यू झाला होता. जामनेर शहरातील ज्या कॅफेमध्ये त्याला सुरुवातीला मारहाण करण्यात आली होती, त्या कॅफेला पोलीस आणि नगरपालिका यांच्या वतीने संयुक्त कारवाई करून सील ठोकण्यात आले आहे. सामाजिक कार्यकर्त्यांच्या तक्रारीनंतर तसेच एका कॅफेत झालेल्या मारहाणीत तरुणाच्या मृत्यूच्या घटनेनंतर पोलीस आणि नगरपालिका यांनी संयुक्तरित्या जामनेर शहरातील कॅफेची तपासणी मोहीम राबवण्यात आली आहे. वेगवेगळ्या व्यापारी संकुलातील 8 ते 10 कॅफेवर धाड टाकून त्यातील साहित्याची मोडतोड केली. काही कॅफेमध्ये पोलिसांना आक्षेपार्ह वस्तू आढळून आल्याने या ठिकाणी गैरप्रकार चालत असल्याचे समोर आले आहे. या तपासणीत 7 कॅफेची कुठलीही परवानगी नसताना बेकायदेशीर सुरू असल्याचे आढळून आल्याने कॅफेतील साहित्य जप्त करण्यात येऊन कारवाई करण्यात आली. तपासणीत काही कॅफेमध्ये प्रेमीयुगलांना अश्लील चाळे करण्याकरता विशिष्ट पद्धतीची रचना करण्यात आली होती. त्या ठिकाणचे पार्टिशन तसेच साहित्याची तोडफोड करण्यात येऊन कारवाई करण्यात आली.
आपल्या, हां, बोला. आपल्या जामनेर शहरात जवळजवळ 7-8 कॅफे, काही जे कॅफे आहे ते चांगले आहे. आम्ही स्वतः आज भेट दिलेली आहे. आम्हाला तिथं फॅमिली आढळलेली आहे. CCTV कॅमेरे तिथं त्या ठिकाणी आढळून आलेले आहे आम्हाला. पण त्या मालकांनी पुरेपूर काळजी घेतलेली आहे का आपल्याला काय पाहिजे या गोष्टीकरता. त्यानुसार आम्ही ते पण चेक केलं. तिथं आम्हाला व्यवस्थित व्यवस्था आढळली. तिथं परिवारासह लोक आढळले नाश्ता वगैरे करताना. परंतु काही असे अनधिकृत कॅफे आहे. नगरपालिकेचे आपले साहेब अमर राऊत साहेब आणि अमित सर आणि नगरपालिकेचा स्टाफ घेऊन आम्ही ही कारवाई करण्यात आलेली आहे. जेवढं काही बेकायदेशीर काम होतं अनधिकृत बनवलेलं, ते आज नगरपालिकेच्या लोकांनी आणि आम्ही मिळून ते सर्व ते काढून घेतलेलं आहे त्याचं काम.
सर, आज
म्हणजे त्याची जी बसायची सेटिंग वगैरे होती ती जी आपण नगरपालिकेने कुठल्या प्रकारची मान्यता न दिलेली होती ती, आणि ती आम्हाला योग्य आढळली नाही. त्यामुळं नगरपालिकेच्या लोकांनी आम्ही ती सेटिंग अरेंजमेंट वगैरे काढून टाकण्यात आलेली आहे.
किती कॅफेवर कारवाई करणार?
आता एक, दोन, तीन, जवळजवळ 5-6 कॅफेंवर कारवाई करण्यात आलेली आहे. परंतु एक कॅफे असा पण चांगला आढळला का तिथं फॅमिली होती बसलेली, तर त्याच्यात असं काही गैर आम्हाला आढळलं नाही, त्याच्यावर काही कारवाई करण्यात आली नाही. पण ज्या ठिकाणी आम्हाला काही वाटतंय का हे योग्य नाही, तिथे नगरपालिकाने आम्ही ती कारवाई संयुक्तरित्या कारवाई करण्यात आलेली आहे.
राऊत साहेब.
नगरपालिकेमार्फत त्यांचे नाहरकत परवाने आता चेक करणं सुरू आहे. तर असे अजूनही काही कॅफे असतील तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
काय कारवाई होणार आहे नेमकी?
कारवाई म्हणजे सीलच होऊन जाते.
सील केल्या जाईल.
सील केल्या जातील.
आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होईल का काही?
दंडात्मक आणि त्यांचे कॅफे सील केले जातील.